कसा आहे शेतकरी बंधूंनो, खोडवा आहे खोडवा. खोडवा आत्ता जर बघितला तर किती कांड्यावर आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि ही 10वी कांडी चालू आहे. तसं जर सगळ्यात गड्ड्यात जर बघितला तर गड्ड्यात 8, 6, 8, 9, 8, 9 कांड्या चालू आहेत. आणि जाडी बघा शेतकरी बंधूंनो, जाडी एक नंबर जाडी, पेऱ्याची लांबी जबरदस्त. तो खोडवा आहे. खोडव्यामध्ये जर बघितला मल्चर मारलंय, पाला ठेवलेला आहे, मल्चर मारलंय, मल्चर मारून ह्याच्यामध्ये भरणी केल्या. आणि ठिबक बघा, 20 mm चे ठिबकची लॅटल आहे. हा जो प्लॉट आहे आपला अमरापूरचे शेतकरी आहेत, ज्योतिराम मोरे नावचे, यांचा प्लॉट आहे. यांचा टोटल प्लॉट 9 एकर आहे आणि 9 एकरामध्ये ह्या वर्षी आडसाल लागण जे गेली, यांची टोटल आडसाल लागण तुटली. तुटलेली तारीख आहे 25 फेब्रुवारी. 25 फेब्रुवारीपर्यंत तो पूर्ण प्लॉट तुटला. बरोबर 9 एकरामध्ये 1057 टन ऊस निघालाय, म्हणजे एकरी 105 टन ऊस निघालेला आहे. आता खोडव्याचं नियोजन आम्ही तेव्हापासून करायला लागलोय. बरोबर ह्या प्लॉटला 4.5 महिने झाले. 4.5 महिन्यात आता 7-8 कांड्याचा प्लॉट आहे आणि 7-8 कांड्याच्या हिशोबानं याची डेव्हलपमेंट आहे. ह्याच्यामध्ये लिक्विड फर्टिलायझरचा जास्त आम्ही वापर करायला लागलो. 19-19 एकरी 5 किलो, त्याच्यावर मायक्रोन्यूट्रन्स अर्धा किलो आणि नंतरनं युरिया 3 किलो, पोटॅश 2 किलो, असं 10-10 दिवसाच्या अंतरानं आम्ही सोडायला लागलो. आणि आचार्य ॲग्रोचं किट या पद्धतीने याची डेव्हलपमेंट करायला लागलो. हे जर माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.